बऱ्याचदा बघा आपण हौशेने खमण ढोकळा बनवायला घेतो, पण कधी कधी काहीतरी गडबड होते आणि आपला बेत फसतो. पण आज मी इथे खास टिप्स अँड ट्रिक्ससह साध्या सोप्या पद्धतीने हा खमण ढोकळा बनवला आहे, जो पहिल्याच प्रयत्नात अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा होतो. हा खमण बनवताना सोड्यासोबत एक सीक्रेट पावडर वापरणार आहोत, त्याने हा खमण आतपर्यंत जाळीदार, कापसाहून हलका मौसूद होणार आहे. खाताना अजिबात घशात दाटल्यासारखा होणार नाही. सोबतच चटपटीत खमणची चटणीही बनवणार आहोत. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता सगळ्यांच्या आवडीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एखादं बाऊल किंवा एखादं पातेलं घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे. आता यामध्येच आपल्याला 3 टेबलस्पून साखर घालायची आहे. सोबतच यामध्ये आपल्याला 1.5 टीस्पून सायट्रिक ॲसिड घालायचं आहे. सायट्रिक ॲसिडला लिंबूसत्वही म्हणतात. साखरेसारखंच दिसतं, कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात आरामात मिळेल. सोबतच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. बाजारात मिळणारा खमण हा छान पिवळ्या रंगाचा असतो, तसाच रंग यावा म्हणून यामध्ये पाव टीस्पून खाण्याचा पिवळा रंग घालायचा आहे. ढोकळा छान पिवळा व्हावा याकरता हळदही घातली जाते, पण सोड्यासोबत हळदीचं रिॲक्शन झालं की ढोकळ्यामध्ये लाल पॅचेस येतात, त्यामुळे हळद न घालता आपल्याला इथे पिवळा रंग घालायचा आहे. रंग नसेल तर नाही घातला तरीही चालेल. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला विस्करच्या मदतीने छान फेटून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत फेटून घ्यायचं आहे. असं चांगलं फेटून घेतलं की हे थोडा वेळ फेटलंही जातं आणि यातील साखरही विरघळली जाते. साखर विरघळलेली आहे, थोडीफार बारीक राहिली तरीही चालेल, ती पुढच्या कृतीमध्ये विरघळून जाईल. आता इथे मी 2 कप हिरा बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आपल्याला कंपल्सरी चाळूनच घ्यायचं आहे. बेसन कपामध्ये भरत असताना काय करायचं, अगदीच दाबून भरायचं नाही, नाहीतर पाण्याचं प्रमाण बिघडतं आणि खूप वरचेवरही भरायचं नाही. चमच्याने कपामध्ये थोडं बेसन घालायचं, लेवल करायचं, परत बेसन घालायचं, परत लेवल करायचं, म्हणजे हवा निघली जाते आणि बेसन कपामध्ये परफेक्ट भरली जाते. आता सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे खमण करताना बेसन पीठ आपल्याला कंपल्सरी चाळूनच घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळे काय होतं, एकतर गाठीगुठळ्या मोडल्या जातात, पीठ एकसारखं होतं, लंपफ्री बॅटर तयार होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीठ चाळल्यामुळे हलकं फुलकं होतं, त्यामुळे आपला खमण अजूनच हलका फुलका जाळीदार होण्यास मदत होते. तुमच्याकडे जर लहान चाळणी असेल तर तुम्ही यामध्ये डायरेक्ट चाळून घेतला तरीही चालेल, नसेल तर माझ्यागत बाजूला एका ताटामध्ये पीठ चाळून घ्या आणि नंतर ते यामध्ये घाला, पण कंपल्सरी चाळूनच पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. खमण करताना हिरा बेसनच वापरायचा, कारण ते अगदी बारीक असतं. त्या पिठाचा खमण ढोकळा फार छान होतो. आता जर हिरा बेसन नसेल तर घरी जे आपण बेसन वापरतो तेच वापरला तरीही चालेल, पण ते बारीक असावं. आता सुरुवातीला या पाण्यामध्ये आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने किंवा विस्करच्या साहाय्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे आपल्याला अजून पाण्याची गरज पडणार आहे, पण सुरुवातीच्या पाण्यामध्ये याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण 1 कप पाण्यामध्ये हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर बघा मी ते त्याच कपाने अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आता यातील मी पाव कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हे परत आपल्याला चांगलं मिक्स करून फेटून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घालायचं म्हणजे आपल्याला पाण्याचा परफेक्ट अंदाज येतो. आता याला आपण एकसारखं फेटून चांगलं मिक्स करून घेऊयात. तर बघा इथे मी थोडं थोडं पाणी घालून याला छान एकसारखं फेटून घेतलेलं आहे. या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. या पद्धतीचं छान बॅटर तयार झालेलं आहे. चमच्याच्या मागच्या बाजूला छान कोटिंग होते. मध्ये अशी रेष ओढली की दोन्ही बाजू मिक्स होत नाहीत, म्हणजे आपलं परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालेलं आहे. तर मला हे बॅटर बनवण्याकरता बरोबर 1 कप आणि अर्धा कपमधील फक्त 2 चमचे पाणी उरलेलं आहे, इतकं पाणी लागलेलं आहे. 1.5 कपसुद्धा पाणी लागू शकतं किंवा एखाद दुसरा चमचा पाणी उरूही शकतं. बेसनच्या क्वालिटीवर पाण्याचं प्रमाण थोडे इकडे तिकडे होऊ शकतं. आता यामधील थोडं पाणी आपण सोडा वगैरे घालणार आहोत त्यावेळीसुद्धा वापरणार आहोत. आता आपला ढोकळा छान हलका फुलका जाळीदार व्हावा याकरता एकाच दिशेने गोल फिरवत बरोबर 5 मिनिटं हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटून घेणं अगदीच गरजेचं आहे. हे करत असताना अजिबात टाळाटाळ किंवा कंटाळा करायचा नाही. एक हात दुखला तर दुसऱ्या हाताने हे आपल्याला चांगलं 5 मिनिटं फेटून घ्यायचं आहे. आता हे बॅटर फेटत असताना एकाच दिशेने फेटायचं, कोणत्या दिशेने फिरवताय त्याच दिशेने हे आपल्याला फेटायचं आहे. उलट्या दिशेने अजिबात फेटायचं नाही, नाहीतर काय होतं, जी हवा भरली जाते ना ती परत निघून जाते. म्हणून एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये छान हवा भरली जाते. आपण हे पीठ जितकं छान फेटून घेऊ ना तितकंच पीठ हे हलकं लाईट होतं. बरोबर 5 मिनटं हे मी पीठ चांगलं फेटून घेतलेलं आहे. बघू शकताय बबल्स दिसत आहेत, म्हणजे आपलं पीठ छान एरी झालेलं आहे. पीठ छान फेटलं गेलेलं आहे, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता यावरती झाकण ठेवून फक्त हे 10 मिनिटं आपल्याला मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आता ज्या भांड्यामध्ये आपण खमण वाफवणार आहोत त्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. कढई, पातेलं किंवा स्टीमर काहीही वापरू शकता. पीठ मुरायला ठेवून 5 मिनिटं झाली की लगेच पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण पिठामध्ये सोडा घातला की इकडे आपलं पाणी उकळत असावं. सोडा ॲक्टिवेट असताना वाफ लागली की मगच ढोकळा छान होतो. आता इथे मी कढईमध्ये खमण वाफवणार आहे, तर कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. सोबतच त्यामध्ये मी एक स्टँडही ठेवलेला आहे. पाणी गरम करायला ठेवलं. आता ज्यामध्ये आपल्याला खमण वाफवायचं आहे त्या भांड्यालासुद्धा आपल्याला सगळीकडे काटोकाट एकसारखं तेल लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कुकरचा डबा वापरू शकता, ताट वापरू शकता किंवा एखादा टीनही वापरू शकता. इथे मी ताटामध्ये खमण वाफवणार आहे, तर ताटाला सगळीकडे तेलाने छान ग्रीस करून घेतलेलं आहे.
10 मिनिट झालेले आहेत, पीठ छान मुरलेलं आहे, बाजूला पाणी उकळत आहे, ताटसुद्धा आपलं तयार आहे. आता यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असं तेल घातलं की ढोकळा खाताना तो घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही, तो छान सॉफ्ट होतो. साधं रिफाईंड ऑइल किंवा शेंगतेलही वापरू शकता. 2 कप बेसन होतं तर 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे, अगदी योग्य प्रमाण आहे. तेल घालून याला छान अर्धा मिनटं फेटून घ्यायचं आहे. तेल घालून हे साधारण मिनिटभर छान फेटून घेतलं. आता आपण खमणमध्ये एक सीक्रेट पावडर घालणार आहोत, ती म्हणजे बेकिंग पावडर. खाण्याचा सोडा आपण घालतोच, पण सोड्यासोबतच बेकिंग पावडर घातलं ना ढोकळा छान हलका फुलका आणि जाळीदार होण्यास मदत होते. इथे आपण 1.25 टीस्पून म्हणजे 1 टीस्पून आणि पाव टीस्पून इतकं बेकिंग पावडर घातलेली आहे आणि सोबतच 1 टीस्पून खाण्याचा सोडा घातलेला आहे. आता खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर चमच्यामध्ये भरत असताना लेवल करून भरायचं आहे, खूप शीग लावून भरायचं नाही. आता जे आपलं मगाशी पाणी उरलं होतं त्यामधून 2 टीस्पून यावरती पाणी घालायचं आहे आणि याला एक अर्धा मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये एकसारखं बेकिंग पावडर खाण्याचा सोडा मिसळला की खमण छान एकसारखा फुगला जातो. खूप जास्त वेळ ही मिक्स करत बसू नका. एकसारखं मिक्स करून झालं की लगेच वाफवायला घ्या, कारण सोडा किंवा बेकिंग पावडर जोपर्यंत ॲक्टिवेट आहे तोपर्यंत याला हीट लागली की तो परफेक्ट असा फुगला जातो. सोडा घातल्यानंतर हे पीठ थोडं घट्ट होतं, एरी होतं, लाईट होतं आणि पीठ फुगलंही जातं. तुम्ही बघू शकता छान मिक्स करून झालेलं आहे. इथे आपलं पाणीही उकळत आहे. आता यामध्ये तेल लावून घेतलेलं ताट ठेवून द्यायचं आहे आणि त्यामध्ये लगेच हे बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. पाणी उकळत असावं. उकळत्या पाण्याची वाफ लागली ना तरच आपला खमण चांगला वाफलला जातो. गार पाण्यामध्ये जर खमण वाफवायला ठेवला तर सोडा जो आहे तो डिॲक्टिवेट होऊन जातो. सोडा ॲक्टिवेट असताना याला वाफ लागत नाही आणि तो व्यवस्थित फुगला जात नाही, त्यामुळे आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. संपूर्ण बॅटर ताटामध्ये ओतून घेतलं. आता लगेच आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवरती बरोबर 20 मिनटं हे खमण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. अधेमध्ये झाकण उघडून पाहायचं नाही. आता खमण वाफवत असताना अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची, गॅसच्या मोठ्या बर्नरवर खमण वाफवत असाल तर गॅसची आच आपल्याला मध्यम करायची आहे, पण जर खमण तुम्ही गॅसच्या लहान बर्नरवरती वाफवणार असाल तर गॅस मोठाच ठेवायचा आहे. गॅसच्या लहान बर्नरवर खमण वाफवत असताना खमण जर मध्यम आचेवरती वाफवला तर त्याला व्यवस्थित हीट लागत नाही आणि त्यामुळे खमण व्यवस्थित फुगला जात नाही. म्हणून लहान बर्नरवर वाफवणार असाल तर गॅसची आच आपल्याला मोठीच ठेवायची आहे.
तर इथे मी खमण वाफवायला ठेवून बरोबर 20 मिनटं झालेली आहेत. गॅसच्या मी मोठ्या बर्नरवरती हा वाफवला म्हणून मी गॅसची आच मध्यम ठेवली होती आणि खमण 20 मिनिटात परफेक्ट वाफवला गेलेला आहे. टूथपिक किंवा सुरी रोवून बघायची, अगदी कोरडी क्लीन निघाली म्हणजे खमण परफेक्ट शिजलेलं आहे. आता सुरीला थोडंफार पीठ ओलं लागून निघालं तर अजून एक 5 मिनटं हे तुम्ही वाफवून घेऊ शकता, पण 20 मिनिटात खमण छान वाफवला जातो. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे ताट आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं आपल्याला गार करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला खमण व्यवस्थित काढून घेता येईल. फक्त खमण वाफवत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची, अधेमध्ये अजिबात झाकण उघडून पाहायचं नाही, कारण बाहेरील गार हवा आतमध्ये जाते आणि खमणची जी कुकिंग प्रोसेस आहे ना ती डिस्टर्ब होते आणि ती व्यवस्थित वापरली जात नाही. आपलं खमण गार होतं आहे तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊयात. तर इथे मी गॅसवरती एक तडका पान ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला आवडीनुसार उभी चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. सोबतच यामध्ये आपल्याला 10-12 कढीपत्त्याची पाने घालायची आहे आणि चिमूटभर हिंग पावडरही घालून घ्यायची आहे. मिरच्या छान अशा परतून झाल्या की यामध्ये आपल्याला 1 कप इतकं पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि 2 टेबलस्पून साखर घालायची आहे. पिठामध्येही आपण साखर घातली होती, पण थोडी इथेही घालायची आहे, कारण खमण थोडा गोडसर असतो, परफेक्ट चव येते. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवरती साखर विरघळेपर्यंत फक्त याला एक उकळी काढून घ्यायची आहे. जास्त उकळून घेण्याची गरज नाही. बघू शकताय तडक्याला छान उकळी आलेली आहे, साखर विरघळलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा तडका कोमट करून घ्यायचा आहे. खमण संपूर्ण गार असावा आणि तडक्याचं पाणी कोमट असावं, म्हणजे हे पाणी खमणच्या आतपर्यंत शोषलं जातं आणि आपला खमण छान ज्युसी होतो. खमण संपूर्ण थंड झालेला आहे. आता याला आपण कट करून घेऊया. आता तुम्हाला आवडेल तसं लहान मोठं याला तुम्ही कट करून घेऊ शकता. अतिशय स्पॉन्जी झालेला आहे, मऊ लुसलुशीत झालेला आहे. हे कट करतानाच तुम्हाला जाणवत असेल. तर आता यामध्ये तडक्याचं पाणी घालण्याआधीच मी तुम्हाला यातील एक पीस काढून दाखवते. बघू शकताय किती मस्त जाळी पडलेली आहे, अगदी आतपर्यंत जाळी पडलेली आहे आणि कितीही दाबलं तर तो पूर्वीसारखाच होतोय, म्हणजे आपला खमण मस्त स्पॉन्जी झालेला आहे, कापसाहूनही हलका मऊसूद झालेला आहे. खाताना अजिबात घशात अडकणार नाही असा परफेक्ट खमण ढोकळा तयार झालेला आहे. खमण पूर्ण थंड झालेला आहे, कट करून झालेला आहे. आता यावरती कोमट तडक्याचं पाणी घालून घेऊयात. खमणला खूप तहान लागलेली असते, त्यामुळे त्याला पाणी पाजवणं खूप गरजेचं आहे. खमण कापून झाल्यानंतर तडक्याचं पाणी घातलं ना ते आतपर्यंत छान मुरलं जातं. आता बाजारामध्ये जो खमण मिळतो ना त्यामध्ये पाणी टपकेल इतकं पाणी असतं.
तुम्हाला जितकं ज्युसी खमण हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तडक्याचं सगळं पाणी घालून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तडक्याचं पाणी घातल्यानंतर याला 10 मिनटं मुरू द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर खमण काढून घ्यायचं आहे. ताटाला अजिबात चिटकत नाही. आतपर्यंत तडक्याचं पाणी छान मुरलं जातं. खमण किती ज्युसी झालेलं आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवेनच. खमण तयार झालेलं आहे. आता त्यासोबतची सीक्रेट चटणी करूयात. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मूठभर कोथिंबीर घालायची आहे. सोबतच यामध्ये आपल्याला 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडं आलं, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा जिरे आणि हा तो पदार्थ म्हणजे ढोकळा घालायचा आहे. बाजारातसुद्धा ते लोक चटणी करताना खमणचे तुकडेच घालतात. त्याने चटणीला छान चव येते, कन्सिस्टन्सी मस्त येते, बाइंडिंग छान येतं. आता ही चटणी किती प्रमाणात हवी आहे किंवा कितपत दाटसर हवी आहे त्यानुसार खमणचे तुकडे यामध्ये तुम्ही घालून घ्या. मी इथे कडेचे 3-4 भाग घातलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये आपल्याला 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. चटणी कितपत चटपटीत हवी आहे त्यानुसार इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं आहे आणि याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. खूप घट्ट किंवा खूप पातळ नको. परफेक्ट अशी चटणी तयार झालेली आहे. मस्त हे थंडगार खमण या चटपटीत चटणीसोबत सर्व करू शकता. एकसारखे पीसेस झालेले आहेत. बेकिंग पावडर घातल्यामुळे हा खमण ढोकळा खूप हलका फुलका झालेला आहे. आतपर्यंत जाळी पडलेली आहे. चवीला तर अप्रतिम झालेला आहे. करायला खूप सोपं आहे. एकदा नक्की करून पहा. तुम्हाला दाबून दाखवते. आतपर्यंत मस्त पाणी मुरले गेलेलं आहे. मस्त ज्युसी झालेला आहे, जाळीदार झालेला आहे. तर अशी ही खमणची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.